बोला, ही माझ्या अ, माझ्या मुलगा आईच्या मामाची सून, म्हणजे माझ्या आईची भाऊजी.
काय करतो मामी?
वडा वहिनी, वडा वडा जवळ.
ए मामी,
अरे बोला.
घरे काढते.
फणस कोणी दिला?
तीन हजार का दीड हजार लोकांनी तुझा व्हिडिओ बघला नाही, व्हिडिओ बघला नाही सगळ्या हेतून. हा, माझं किती हजार किती हजार माणसांनी बघितलं.
फणस कोणी दिला?
फणस कोण तिला सांगा.
रामू पाटलाचे फणस खूप धरले होते.
राजू.
पाटला पाटलांनी दिले.
तर जे समोर दिसतं ते फणसाचे चारकांड आणि फणसाचे गरे आहे. ही मामी आहे, मस्त की गरे सोलते, गऱ्याचे बिये पण सोलते. हे भाजी खाताना कोणाला काय त्रास आणि अडथळे नाही आले पाहिजे, त्यासाठी ही मेहनत चालली माझ्या मामीची, मोठ्या मामीची. ही बाजूला बसली ती पण मामीच आहे. ती आता मला कळालं ती माझी मामी आहे ती, कारण काय भरपूर वर्षांनी गावात आलेली आणि माझ्या आईने ओळख करून दिली. ही साडीवाली माझी आई आहे, तर तिने ओळख करून दिली त्या मामीची, जी मॅक्सीवाली मामी आहे ती. यांची फुल मजा चालली आहे व त्यांची चालली यांची फुल एन्जॉयमेंट. तर आपण थेट चुलीजवळ आलो आहे. क टोपामध्ये तेल, कढीपत्ता, लसूण, मिरची पावडर टाकली आहे. आता मस्त की गऱ्याची गरे धुवून घेतलेले आहे. आता ते कढी टोपामध्ये टाकणार आहोत. आता आपले गरे टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला मीठ टाकायचे पाहिजेत आणि हळद टाकायची आहे. मीठ टाकलेलं आहे शेवटी, मीठ टाकलेलं आहे शेवटी. आता आपण हळद टाकणार आहोत, हळद टाकत आहोत. आता मामीचा फोन आला आहे, तोपर्यंत आपण विश्रांती घेऊया. मामी मामीचं फोनवर बोलून होईपर्यंत आपली भाजी शिजून मोकळी होणार आहे बघा. हे बघा, तिचा कलर बघा मस्त आहे की. मी लाईट लावली आहे बघा, मोबाईलची फ्लॅश लावली आहे.
सर्वांना व्हिडिओ आवडला तर मॅचेस करा. सर्वांना व्हिडिओ आवडला तर मॅचेस करा.